Shirdi मध्ये band daraad झालेल्या चर्चेवरून खासदार sanjay rautांनी जोरदार टोलेबाजी केलेली आहे. तिघांची भांडणं सोडवण्यासाठी केंद्रीय गृहमंत्र्यांनी बैठक घेतली अशी जिव्हारी लागणारी टीका sanjay rautांनी केलेली आहे. परिणामी भाजपाकडून सुद्धा जशास तसं उत्तर देण्यात आलंय. बघूया.
ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार sanjay raut यांनी amit shahांचा दौरा आणि बड्या नेत्यांची shirdiत झालेली चर्चा याला वेगळं वळण दिलंय. शनिवारी केंद्रीय गृहमंत्री amit shah Shirdiमध्ये पंचतारांकित हॉटेलमध्ये दाखल झाले. त्यांच्यासोबत मुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री eknath shinde आणि ajit pawar देखील उपस्थित होते. यावेळी या चारही बड्या नेत्यांची band daraad चर्चा झाली. त्या बैठकीत amit shahांनी राज्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचा आढावा घेतल्याची चर्चा आहे. तर sanjay rautांनी या चर्चेमागे वेगळंच कारण असल्याचा दावा केलाय.
त्याला गुप्त बैठक कसं काय म्हणणार तुम्ही? गृहमंत्री उघड्यावर तर बैठक घेऊ शकत नाहीत ना. आणि जर तिघांमधली भांडणं मिटवायची असती तर ती बंद दाराआडच मिटवायला पाहिजे.
केंद्रीय गृहमंत्री amit shah यांच्या दौऱ्याआधी विरोधी पक्षातील कार्यकर्त्यांना अटक करण्यात आल्याचा आरोपही sanjay rautांनी केला.
देशाचे गृहमंत्री आहे, आपल्याकडे लॉ अँड ऑर्डर, लोकांची सुरक्षा हा विषय आहे. आणि तुम्ही येण्याआधी तुम्ही राजकीय कार्यकर्त्यांना अटक करता की त्यांनी कोणत्याही प्रकारचं आंदोलन करू नये, काळे झेंडे दाखवू नयेत. शिवसेनेचे पदाधिकारी त्या भागातले, आमचे भरत मोरे असतील, अन्य काही पदाधिकारी यांना अटक केली का?
sanjay rautांनी विरोधी पक्षाच्या कार्यकर्त्यांवर कारवाई झाल्याचा केलेला आरोप आणि mahayutiत भांडणं आहेत असा दावा केल्यामुळे जोरदार राजकारण सुरू झालं. राऊतांच्या आरोपांवर mahayutiकडनं पलटवार करण्यात आला. sanjay rautांना कोणत्याही घटनेत फक्त राजकारणच दिसतं असं टीकास्त्र डागण्यात आलं.
काश्मीरमध्ये जी हातं दगडफेक करत होती अशा लोकांना अमितभाई शाह यांची भीती वाटते आणि जे देशद्रोही आहेत, जे देशविरोधी कारवाया करतात अशा लोकांकडे बघून, अशा लोकांना अमित भाईंकडे बघून थरकाप उडतो. त्याच पद्धतीनं sanjay raut यांना देखील थरकाप उडत आहे.
सत्ताधारी आणि विरोधकांकडनं एकमेकांवर पूरग्रस्तांच्या मदतीवरनं राजकारण पेटलंय. मात्र पूरग्रस्तांना या राजकारणात काहीही रस उरलेला नाही. पूरग्रस्तांना फक्त मदत हवी आहे आणि तीही लवकरात लवकर. Bureau report, news18 Lokmat.